गण्या, बंट्या, ऋतू आणि पाठीमागचे एक तुम्हाला महत्त्वाची सूचना आहे. आज आपल्या शाळेमध्ये आमदार साहेबाचं आगमन होणार आहे. सहज धावती भेट. हां, तर त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची बरोबर उत्तर द्यायची. गण्या, बंट्या, आगाऊपणा करायचा नाही, भांड्या पंचायती करायचं नाही, आपल्या शाळेचं नाव जाईल असं काही वर्तन करायचं नाही. आलं का लक्षात? व्यवस्थितपणे उत्तर द्यायचं. हम्म. गण्या, ती वरची कुंडी लाव. जे काही प्रश्न विचारतील त्या प्रश्नाची योग्य उत्तरं द्यायची. आलं का लक्षात? हां, मंदा मंदात कॉमेडी जोक हाणायचे नाही. हां, तुमच्या दोघा खास करून बंट्या आणि गण्या.
ते तर ठरलेलंच आहे सर, काही असले की तुम्ही आमचंच नाव घेत जा.
असं येतीलच ते एवढ्यात. नमस्कार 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 सर, या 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 या.
नमस्कार नमस्कार गुरुजी, काय चाललं गुरुजी?
काय नाही साहेब, आपला आशीर्वाद आहे.
अहो, या रस्त्यानं आमचा दौरा होता, म्हणलं चला शाळेला दवाखान्याला विशेष आमच्या भेटी असतात, आमचं विशेष लक्ष असते शाळेवर, दवाखान्याला, सामाजिक कार्यामध्ये. तुमच्या काय अडीअडचणी असेल तर त्या सोडून घेऊ, विद्यार्थ्यांशी संवाद साधू म्हणून सहज धावती भेट दिली. तुम्हाला काही त्रास झाला नाही ना?
नाही साहेब, नाही साहेब, काही त्रास नाही. उलट चांगलं झालं. काही समस्या आहेत आमच्या, त्या मांडायच्या.
वा वा वा, सांगा काय समस्या आहे तुमच्या?
आमच्या समस्या म्हणजे शाळेच्या ज्या दोन चार पाठीमागच्या रूम आहेत त्या थोड्या जीर्ण झालेल्या आहेत, त्या पडाय झालेल्या आहेत. त्याच्यासाठी काही नवीन फंड वगैरे तुम्ही देता आलं तर बघा. हां, आणि व- फरशी वगैरे त्याच्यामध्ये काही आपल्याला कॉम्प्युटरचे कॉम्प्युटर मागवावं लागतात, ते काही कॉम्प्युटर जुने झाले. हां, हे बघा एवढं आता.
बरं बरं बरं, नक्कीच नक्कीच नक्कीच. हं, तुमच्या विद्यार्थ्यांची ओळख करून द्या मला.
नक्कीच सर. ही पहिल्या रांगेतली मुलगी मुलगी जी आहे ती ऋतुजा फार हुशार आहे. हां, तिला नव्याण्णव टक्के मार्क्स होते. हं, त्याच्या बाजूला बसला तो गणेश. गणेश म्हणजे आपल्या सरपंचाचा मुलगा, आमचे जे गावचे सरपंच आहेत त्यांचा मुलगा आहे. आणि तो त्याच्या मागचा बंटी, पाठीमागचा राजू, गजू, सोनू, शीतल ह्या पोरी, आणि त्याच्या पाठीमागच्या लाईनमध्ये.
बरं बरं बरं, बस बस. आणि हा गणेश म्हणजे सरपंचाचा मुलगा आहे का? अहो, ते सरपंच आमच्याच पार्टीचे आहेत.
हो, असं का? बरं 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 बरं. आणि सर, तो कविता फार छान करतो सर. हा.
अरे वा, मग एखादी कविता होऊ द्या. गणेश बाळा समोर आहे आणि समोर येऊन एक कविता सादर कर. साहेब, ते पोलिसाचं भे वाटते साहेब. नाही, त्यांना भ्यायची गरज नाही, ते माझे बॉडीगार्ड आहे, त्यांना भ्यायची, आपले साहेब आहेत ते, त्यांना भ्यायची गरज नाही. साहेब, मागच्या पावसानं शेतीचं नुकसान झालं, केळीचं नुकसान झालं, कांदे हे ते सगळं शेत शेतकऱ्याचं नुकसान झालं. आणि शेतकऱ्यासाठी काहीतरी करा. तुम्ही फार समाजकार्य चांगलं करता, तुमचं कार्य फार चांगलं आहे. गेले दोन तीन टर्म तुम्ही आमदार आहेत आणि सत्तेत आहे शिवाय, पण शेतकऱ्याबद्दल थोडंसं काहीतरी करा, हमी भाव वगैरे वगैरे. अरे हो हो, ते चालूच आहे, पण एखादी कविता म्हणून दाखवा आम्हाला. किती तगमग जीवाची, किती कष्ट किती हाल, नशिबात नुसते भोग दुष्काळाचे साल. आमच्यासारखी करोडोची संपत्ती उघड्यावर ठेवून बघा साहेब, आमच्याही वावरात सीसीटीव्ही लावून बघा.
वखर असो नागर असो असतात आणू आणि पाय, पेरताना पुढं बाप असतो माग माग माय. कमरेला बांधून वटी बियाण्याचं ओझ घेऊन बघा साहेब, आमच्याही वावरात सीसीटीव्ही लावून बघा. ऐन वेळी पाणी देताना वीज खेळते लपंडाव, पाण्याविना करपते पीक वर्मी बसतो घाव. लेकरावानी जपलेले पीक एकदा तरी जाऊन बघा साहेब, आमच्याही वावरात सीसीटीव्ही लावून बघा. हळूहळू वाढत जातो साहेब कर्जाचा डोंगर, आयुष्यात आमच्या रोज रोज मरमर. हाल अपेष्टा दुःखाचे घोट चारच घोट पिऊन बघा साहेब, आमच्याही वावरात सीसीटीव्ही लावून बघा. इकडून तिकडून इकडून तिकडून पिकलं जरी तरी त्याला मोल कुठं आहे, शेतकऱ्याच्या दुःखासाठी तुमच्या काळजात ओल कुठं आहे. अंधाऱ्या रात्रीत पाणी गहू हरभऱ्याने देऊन बघा साहेब, आमच्याही वावरात सीसीटीव्ही लावून बघा. कर्जाच्या ओझ्यानं बाप आमचा जहर पितो, हरवतो आमचा आधार आम्ही बापाविना पोरके होतो. मरताना बापाची तगमग काळजात एकदाच घेऊन बघा साहेब, आमच्याही वावरात सीसीटीव्ही लावून बघा साहेब, आमच्याही वावरात सीसीटीव्ही लावून बघा. वा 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 वा, खूपच सुंदर गणेश. शेतकऱ्याचे प्रश्न तू खूपच सुंदर मांडले, खूप सुंदर. पुढे गेल्याच्या नंतर, मोठा झाल्याच्या नंतर तू फार मोठा कवी होणार आहेस. हो साहेब, पण थोडंसं शेतकऱ्याकडे बी लक्ष ठेवा, थोडेसे शेतकऱ्याचे प्रश्नही मांडत जा, अधिवेशनामध्ये मांडत जा. आणि हमी भाव शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला वेळेवर वीज मिळाली पाहिजे, शेतकऱ्याला खत बी बियाण्याचे रास्त भावामध्ये भेटलं पाहिजे, त्याच्यानंतर शेतकऱ्याचा माल खरेदी करताना हमी भावामध्ये खरेदी झाला पाहिजे. अशा अनेक समस्या आहेत साहेब शेतकऱ्याच्या, त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करा साहेब. माफ करा साहेब, मी थोडा लहान आहे पण खूप मोठं बोलून गेलो, त्याबद्दल माफ करा साहेब. अरे अरे तसं काही नाही, तू मोठं बोलून गेला पण महत्वाची गोष्ट बोलून गेला. आणि तू लहान कशा नाही, तू जरी वयाने लहान असेल तरी तुझी समज फार मोठी आहे. आणि तुझे वडील आणि सरपंच साहेब आणि आम्ही सोबत काम करतो, आलं का लक्षात? आणि शेतकरी मी मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे. नक्कीच शेतकऱ्यासाठी आम्ही प्रयत्नशील, आमचं सरकार प्रयत्नशील आहे, त्याच्यामुळे काळजी करू नको. अभ्यास कर बाळा, मोठा हो, खूप पुढे जाशील तू. आणि हो, सरपंच साहेबांना सांग, आमदार साहेबांनी आठवण काढली होती म्हणा, आलं का लक्षात?
गणेश, जा बाळा, जागेवर जाऊन बस.
बरं सर, निघतो आता. आणि तुमच्या काही समस्या असतील त्या मला अर्ज लिखित स्वरूपात लिहून द्या. आणि विशेष म्हणजे गणेशकडे ध्यान ठेवा, त्याच्यामध्ये फार मोठी प्रतिभा आहे. कमी कसं असते, प्रत्येकामध्ये काही ना काही गुण असतात. एखादा अभ्यासात जरी कमजोर असला तरी खेळात तो म्हणजे हुशार असतो. तसं गणेशकडे कवितेची प्रतिभा आहे आणि त्याला जपा जरा, आलं का लक्षात? राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय म्हणजे त्याच्या कवितेला थोडंसं व्यासपीठ उपलब्ध करून द्या. हां, आणि विशेष लक्ष ठेवा त्याच्याकडे. बरं, येतो. आणि तुमचे ते शाळेचे दोन तीन जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि गणेशने सांगितलेले ज्या सूचना आहेत, म्हणजे जे सांगितलं गणेशने त्याचा पण आम्ही नक्कीच विचार करू. तसं तर शेतकऱ्यासाठीच काम करणारं आमचं सरकार आहे. आम्ही प्रत्येक गोष्ट आता शेतकऱ्यासाठीच भरभरून देत असतो. तरीसुद्धा काही गोष्टी आता खूप मोठा आपला देश आहे, खूप मोठी लोकसंख्या आहे, थोडंसं कमी जास्त होत असते, तरी हरकत नाही. बरं सर, येतो.
हो सर, हो सर, नमस्कार नमस्कार.
चला इन्स्पेक्टर.
गणेश, तुझं अभिनंदन. खूप छान कविता सादर केली तू. हो, आणि शेतकऱ्याचे प्रश्न पोटतिडकीने मांडले, हेही महत्वाचं आहे. आलं का लक्षात? हां, चला आता पुस्तकं काढा आणि अभ्यास करत बसा.
आज पहिल्यांदा गुरुजीने शाबासकी दिली बाबा.